कोजागिरी पौर्णिमा. पाऊस संपतो, सगळी धरती हिरव्या वनराईने नटलेली असते. रानात डोंगरात अनेक फुलांनी विविध रंगांनी उधळण केलेली आहे आणि फुलपाखरांचे विहाराने आणि पक्ष्यांचे किलबिलाटाने डोंगर दर्या गुंजत असताना निळाभोर आकाशात कुठे कुठे ढग विहरत असतात. शेतामध्ये पिके डोलत असतात. अवघी धरती संपन्नतेने नटलेली असते. या अशा वातावरणात समोर दिसणाऱ्या सुखी भविष्यामुळे मानवी मन डोलत असते. अशातच अशातच को कोजागिरी पुनवतेची रात्र पुनवेची रात्र समृद्धीच्या दुर्ग दुग्ध शर्करा योग घेऊन आपल्या दारी येते. या रात्री साक्षात लक्ष्मी आकाशात विहार करते व पाहते की कोण जागे आहे, कोण जागृती म्हणजे कोजागिरी, कोण जागत आहे. या रात्री लक्ष्मी आनंदाने बागडणाऱ्या निर्मल मनाच्या निर्मल घरात वास्तव्य करते, म्हणून कोजागिरी दिवशी ती आपल्या घरात यावी म्हणून सर्व लोक तिच्या स्वागतासाठी जागृत राहतात. हा दिवस नवान्न पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी रात्री घराच्या अंगणात गोवर्यावर दूध तापवण्याचा तापवण्याचा दिवस असतो. विविध खेळणी रात्र जागवतात, दुधात चंद्राचे प्रतिबिंब पाहतात, चंद्राचे पूजन करून दूध सर्वांना वाटतात.